सर्वाभूती पाहे एक वासुदेव, सर्वाभूती पाहे एक वासुदेव, पुसोनिया ठाव अहंतेचा, तोची संत साधू ओळखावा निका, एरते ऐका मायाबद्ध, देखिलिया धन मृत्तिके समान, नवविधा रत्न जैसे धोंडे, तोची संत साधू ओळखावा निका, एरते ऐका मायाबद्ध, कामक्रोध दोघे घातले बाहेरी, शांती क्षमा घरी राबवीत, तोची संत साधू ओळखावा निका, एरते ऐका मायाबद्ध, नामा म्हणे नाम गोविंदाचे वाचे, आ, आ, नामा म्हणे नाम गोविंदाचे वाचे, विसंबेना त्याचे क्षण मात्र, तोची संत साधू ओळखावा निका, एरते ऐका मायाबद्ध. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
विठ्ठल. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
महाराज की जय.
एवं तत्प्रविश मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. ए पांडुरंगा करो, पांडुरंगा करो, पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो, पांडुरंगा करो, पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो, पांडुरंगा करो, पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू, पांडुरंगा करू, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांचा कृपादाने, त्यांचा कृपादाने, त्यांचा कृपादाने कथेचा विस्तार, त्यांचा कृपादाने, त्यांचा कृपादाने, त्यांचा कृपादाने कथेचा विस्तार.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्याच्या कृपादाने, त्याच्या कृपादाने, त्याच्या कृपादाने कथेचा विस्तार. त्याच्या कृपादाने, त्याच्या कृपादाने, त्याच्या कृपादाने कथेचा विस्तार.
वा वा. panduranga karu pratham naman, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. नमो सोपान देवा, मुक्ताई परेशा, ठाव त्या सर्वेशा, कऱ्हातटी कऱ्हातटी. सर्वाभूती पाहे एक वासुदेव, पुसोनिया ठाव अहंतेचा, तोची संत साधू ओळखावा निका, एरते ऐका मायाबद्ध विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी आजच्या कीर्तनरूपी सेवेकरिता घेतलेला अभंग वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ अध्वर्यू, ज्यांनी भागवत संप्रदायाचा प्रचार प्रसार आणि विस्तार फक्त आळंदी पंढरपूर महाराष्ट्र एवढा मर्यादित न ठेवता ज्यांनी वारकरी संप्रदायाची ही भगवी पताका महाराष्ट्राच्या बाहेर पंजाबातल्या गुमानपर्यंत गुमान नेऊन पोचवली, असे पंढरीनाथाचे अतिशय लढीवाळ असणारे भक्तराज श्रीमंत श्री नामदेव महाराज यांचा पाच चरणांचा सर्वांच्या असलेल्या नसलेल्या परिचयाचा पण अतिशय गोड संतांचं अथवा साधूचं यथायोग्य लक्षण प्रकट करणारा हा अभंग.